नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया आमच्या ग्रबकिंग. थोडक्यात हे फोटो बघू शकताय, हुमणीला कंट्रोल करण्यासाठी आपण हा प्रॉडक्ट काढलेला आहे. तर थोडक्यामध्ये हे जे आपलं प्रॉडक्ट आहे हे एक जैविक कीटकनाशक आहे थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर. आणि ह्या प्रॉडक्टमध्ये आपण व्ही बी एम किंवा ई पी एन जे फंगस आहे त्याचा आपण उपयोग केलेला आहे. आणि याचा तुम्ही आपल्या सर्व प्रकारच्या पिकांसाठी हुमणीच्या कंट्रोलसाठी स्पेशली तुम्ही वापरू शकता. त्याशिवाय तुम्ही मावा असेल, तुडतुडे असेल, मिलीबग असेल, अशा प्रॉडक्ट अशा किड्यांना सुद्धा तुम्ही मारण्यासाठी उपयोग करू शकता. स्पेशली ऊसामध्ये सांगायचं झालं तर ह्या प्रॉडक्टचा तुम्ही खूप चांगला उपयोग करू शकता. मुळांना खूप चांगलं प्रोटेक्शन देण्याचं हे प्रॉडक्ट आपलं काम करत असतं. आणि ह्याच्यामधला थोडक्यामध्ये जो कंटेंट आहे तो असं म्हटलं तर ई पी एन फंगस आहे. ई पी एन फंगस काय असतं का वर्टिसिलियम बिवेरिया आणि मॅट्रायझम जे आहेत तर तिन्हीचा कॉम्बो ह्याच्यामध्ये येतो, जेणेकरून तुमचं हुमणी जे आहे ते पूर्ण कंट्रोलमध्ये केली जाते. त्याशिवाय याचा सी एफ ए काउंट जो आहे तो सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा आहे, जेणेकरून हे तुम्ही शेतामध्ये सोडल्यानंतर सुद्धा हे खूप मोठ्या पद्धतीनं पसरत असतं. याचा नक्कीच तुम्ही एकदा उपयोग करून पहा. आणि ह्याचा जो उपयोग आहे तो तुम्हाला कसा करता येईल की एकतर तुम्ही काय करू शकता, पाटपाण्याने ह्याला सोडू शकता, जास्त प्रमाणात सोडावं लागेल. जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर ड्रीपनं तुम्हाला फक्त एक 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 किलो वापरायचं आहे. पाटपाणी असेल तर तुम्हाला हे दोन ते तीन किलो वापरावं लागेल. आणि त्याच पद्धतीने जर फवारणीमध्ये याचा उपयोग करत असाल तर तुम्हाला हे पाच ते सहा ग्रॅम पर लिटर प्रमाणे तुम्हाला हे वापरायचं आहे.